श्री समर्थ सद्गुरू श्री खंडोजी महाराज पुण्यतिथी आणि गणेशोत्सवा निमित्त सर्व ग्रामस्थांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा समर्थ सद्गुरु कृपेने आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आपले जीवन सुख समृद्धी आणि आनंदाने भरून जावो हीच शुभेच्छा शुभेच्छुक योगेश सोमनाथ नेरकर माजी सरपंच ग्रामपंचायत पिंपळणे सदस्य भाजपा ग्रामीण जिल्हा कार्यकारिणी धुळे मी योगेश सोमनाथ नेरकर माजी उपसरपंच पिंपळनेर श्री समर्थ खंडोजी महाराजांच्या एकशे सत्त्याण्णववा नामसत्तानिमित्त आलेल्या सर्व भाविकांना गणेशोत्सवाच्या व नामसत्ताच्या मनपूर्वक शुभेच्छा सालाबादाप्रमाणे यंदाही आपल्या पिंपणेर पंचकृषीत हा नामसत्ता साजरा होत आहे सर्व गणेश मंडळ वहन मंडळ कुस्ती समिती नृत्यस्पर्धा पिंपणेर शहरातील सर्व भाविकांना नागरिकांना नामसत्ताच्या मनशी हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्वांना विनंती करतो की आपला नामसत्ता गुन्ह्या गोविंदाने आणि शांततेत पार पड़ावा जय खंडोजी महाराज की